नमस्कार. ऐश्वर्या ही ओवीला ज्या घरामध्ये पडक्या ठेवते त्या घरामध्ये आग लावून बाहेर तिच्या गुंडांना काम सांगते की जानकीला इथपर्यंत सोडू नका आणि ती तसाच क्युटूचा ड्रेस घालून घरी येते. ती घरात नाही तर आउट हाऊसमध्ये जाऊन क्युटूचा ड्रेस चेंज करते आणि ती घरामध्ये येते. ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये घरामध्ये येऊन ती डायरेक्ट रूममध्ये जाऊन झोपते. आता इकडे जानकी ही गुंडांच्या तावडीतून स्वतःला सोडवते आणि शेवटी ओवीला जाऊन वाचवते. तेवढ्यात ऋषिकेशसुद्धा आलेला असतो. ऋषिकेश जानकी आणि ओवींचा जीव वाचवून दोघींनाही घरी घेऊन येतो. घरी आल्यावर आता ओवी खूपच घाबरलेली असते. ओवी खूप रडत असते. घरातले सर्वजण उठून तिथे येतात. आता ऐश्वर्याला त्या दोघींनाही जिवंत बघून मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, शेवटी या जानकीने स्वतःच्या मुलीला वाचवलंच. असं कसं वाचवू शकते ही एकटी बाई? माझा सगळा प्लॅन फसला. या जानकीला मला धडा शिकवायचा होता, पण शेवटी काही उपयोग झाला नाही. तीच याच्यामध्ये जिंकली. आणि आता ऐश्वर्या ही काही न बोलता गप्प उभी राहते. आता लगेच जानकी ही रूममध्ये येते ओवीला घेऊन आणि ओवीला झोपवते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, मला वाटतंय ना हे सगळं ऐश्वर्याचंच कटकारस्थान असणार. आपण एकदा C C T V चे चेक करूया का? कारण ओवी म्हणते की मी क्युटूच्या मागे मागे गेली होती. क्युटू इथे आपल्या रूमच्या बाहेर आला होता, म्हणजे घरात कोण शिरलं, नक्की कोण क्युटू आहे हे आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमुळे कळेल. ऋषिकेश, चला आपण फुटेज चेक करूया. ऋषिकेश म्हणतो चल, आणि ते दोघंही फुटेज बघायला हॉलमध्ये येतात आणि ते दोघंही फुटेज बघत असतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण क्युटूच्या ड्रेसमध्ये ऐश्वर्या आलेली असते. ती त्यांच्या रूम बाहेर उभी असते आणि ओवीला खुणावत असते. नंतर ती शिड्या उतरून खाली येते. ओवी तिच्या मागोमाग येते आणि ती ओवीला बाहेर घेऊन जाते. आणि नंतर थोड्या वेळाने ऐश्वर्या ही आउट हाऊसमध्ये येते. ती क्युटू म्हणून आउट हाऊसमध्ये जाते. तिकडे कपडे चेंज करून ऐश्वर्या ही रूममध्ये घरात येते. आता लगेच जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेशला जानकी म्हणते, बघा मी बोलली होती ना, हा क्युटू म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून ही ऐश्वर्याच असणार म्हणून. आता ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, सोडणार नाही मी या बाईला. माझ्या मुलीच्या जीवावर उठते काय? क्युटू बनून तिचा वापर करून या घराच्या प्रॉपर्टीचे पेपर मागवते आणि माझ्या मुलीच्या जीवावर उठते, माझ्या मुलीच्या जीवावर खेळते. आता मी हिला सोडणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश आता रात्र झाली आहे, सगळे झोपले आहेत, ओवीसुद्धा झोपली आहे, आपण सकाळी उठून बघूया, बोलूया. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी झोपू तरी कसा, मला झोप तरी कशी लागेल की माझ्या मुलीच्या जीवावर उठलेली बाई याच घरात राहते. तेव्हा जानकी म्हणते, शांत व्हा ऋषिकेश, मला सुद्धा तिचा खूप राग आला आहे, उद्या उठून आपण तिचा हिशोब चुकता करूया. शेवटी सी सी टी व्हीमुळे ऐश्वर्याचा काळा चेहरा जानकी ऋषिकेश समोर आला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.